इचलकरंजीतील जलशुद्धीकरण केंद्रापासून जवळच असलेल्या परिसरात गेल्या 4 महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय. याबाबत वारंवार तक्रारी करूनही शुद्ध आणि पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्यानं संतप्त महिलांनी आज रिकाम्या घागरी घेऊन जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढला आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. परिसराला शुद्ध पाणीपुरवठा केल्याशिवाय उठणार नाही असा इशारा देत महिलांनी कार्यालयातच सुमारे अर्धा तास ठिय्या आंदोलन केलं. इचलकरंजीतील मुख्य जलशुद्धीकरण केंद्रापासून जवळच असलेल्या केटकाळे गल्ली, गोंधळी गल्ली, मेहतर गल्ली, आझाद गल्ली यासह परिसरात गेल्या 4 महिन्यांपासून दूषित आणि अपुरा पाणीपुरवठा होतोय. याबाबत वारंवार तक्रार आणि महापालिकेत आंदोलन करूनही शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा होत नाही. गेल्या 8 दिवसांपासून दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं परिसरात पाणीपुरवठाही झालेला नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी आज संतोष कांदेकर यांच्या नेतृत्वाखाली रिकाम्या घागरी घेऊन जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढला. वेळेवर पाणीपट्टी घरफाळा भरला नाही तर महापालिका दंड करते, मग शुद्ध पाणीपुरवठा करण्याकडे दुर्लक्ष का? आमच्याच भागात दूषित आणि अपुरा पाणीपुरवठा कसा होतो? 8 दिवस भागात पाणीपुरवठा नाही तर नागरिकांनी करायचं काय? यासह प्रश्नांचा भडीमार करत अधिकारी सुधीर कांबळे यांना धारेवर धरलं. दरम्यान या परिसरातील ड्रेनेज चोकअप झाला असून पाईपलाईनही जुन्या आहेत. तांत्रिक अडचणीमुळे दुरुस्तीत व्यत्यय येतोय. त्यातच दुरुस्तीसाठी आणलेला जॉईटर रात्री चोरीस गेल्यामुळे दुरुस्तीचं काम थांबल्याचं सांगितलं. दरम्यान परिसरात पाणी पुरवठा होईपर्यंत हलणार नाही असा इशारा देत संतप्त महिलांनी कार्यालयातच ठिय्या मारला. सुमारे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर कांबळे यांनी सायंकाळी पाणी पुरवठ्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलनात पांडुरंग पोवार, पद्मा सवाईराम, गीता अर्गे, सुमन पोवार, शोभा हरणे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.